पाथर्डी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिक्षण घेणाऱ्या परप्रांतीय 7 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शाळेतील शिक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाची तक्रार दडपण्यासाठी धमकी दिल्याच्या आरोपावरून पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. मुख्य आरोपी शिक्षकालाही पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली. प्राप्त माहितीनुसार पाथर्डी तालुक्यातील एका गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेणारी अवघ्या 7 वर्षांची मुलगी गेल्या महिनाभरापासून शाळेच्या सुट्टीत एकटी असल्याचा फायदा घेत शिक्षक संजय उत्तम फुंदे, राहणार आनंदनगर पाथर्डी, यानं तिच्यावर वेळोवेळी अश्लील वर्तन करत गंभीर स्वरूपाचे लैंगिक अत्याचार केले. पीडित मुलगी आरडाओरडा करू लागल्यावर आरोपीने तिच्यावर मारहाणही केल्याचं समोर आलंय. ही घटना पीडितेच्या पालकांनी गावातील आदिनाथ रामनाथ दराडे, राजेंद्र सूर्यभान दराडे, मुनवर खान सरवर खान पठाण, उमर नियाज पठाण यांना सांगितल्यानंतर या चौघांनीच तक्रार न करण्याचा दबाव आणला. तक्रार केली तर गावात राहू देणार नाही अशी धमकी देत पीडितेच्या कुटुंबाला गप्प बसवण्याचा प्रयत्न झाला. मात्र प्रकरण बाहेर आल्यानंतर पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात वरील चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी, उपनिरीक्षक विलास जाधव तसेच police head constable Sandeep Thakane, Nitin Darade, Babasaheb Bade, Ijaz Sayyad, Akshay Vadte आणि अमोल जवरे यांच्या पथकाने केली. या घटनेचा पर्दाफाश करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड आणि ॲडव्होकेट हरिहर गर्जे यांनी पुढाकार घेतला. त्यांना सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, स्नेहालयचे गिरीश कुलकर्णी तसेच उडान संस्थेच्या पूजा दहातोंडे आणि शाहीन शेख यांची मोलाची साथ लाभली. पीडित कुटुंबाला मानसिक आधार देतानाच तक्रार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. प्रकरण प्रसारमाध्यमांमध्ये चर्चेत आल्यानंतर पोलीस प्रशासनानं तातडीनं लक्ष देत गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आली असून वैद्यकीय अहवाल प्राप्त होणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्य आरोपी शिक्षक संजय फुंदे फरार होता, परंतु पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत मुख्य आरोपीला शिताफीनं अटक केली आहे. या प्रकरणामध्ये नराधम शिक्षकाला फाशीची शिक्षा व्हावी आणि खटला जलदगती न्यायालयात चालवून पीडित कुटुंबाला तात्काळ न्याय मिळावा अशी जोरदार मागणी सामाजिक कार्यकर्ते किसन आव्हाड यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी या प्रकाराविषयी अधिक सांगितले.
पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक 1/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता एक अल्पवयीन मुलगी शाळेतून घरी आल्यावर तिने आईवडिलांना एक शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले म्हणून माहिती दिली आणि त्यानंतर काल दिनांक 7/8/2025 रोजी अल्पवयीन मुलगी आणि तिची आई पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्यांनी आईने तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी त्यांना शिक्षक त्यांना अटक केली आणि इतर जे 4 आरोपी जे आरोपीला मुख्य आरोपीस मदत करणारे आणि गुन्हा दाखल करू नये म्हणून दबाव आणणारे असे 4 आरोपींना अटक केली. असे एकूण 5 आरोपींना अटक केली असून त्यांना पोस्को कोर्टामध्ये रिमांडसाठी पाठवण्यात आलेले आहे. धन्यवाद.
7 वर्षांच्या मुलीवर नराधम शिक्षकाच्या कृत्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. समाजमन सुन्न झालं आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव हे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.